गणेशोत्सव मिरवणुकीतील लेझर लाईट वर बंदी तर डॉल्वीची मर्यादा गणेशोत्सव मिरवणुकीमध्ये लेझर लाईट लावून नागरिकांच्या डोळ्यांना त्रास देण्याचा सुरू असणारा प्रयत्न आता यापुढे साताऱ्यात चालणार नाही असं ठणकावून सांगत साताऱ्यातील मिरवणुकीमध्ये यापुढील काळात कोणतीही लेझरची लाईट त्याच्यावर ला तात्काळ गुन्हे दाखल केले जातील तर डॉल्वी सिस्टीमची डेझिबल मर्यादा ओलांडणाऱ्यांवर ना देखील गुन्हे दाखल करण्याचे आदेश सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिले आहेत त्यामुळे आगामी गणेशोत्सवाच्या काळात सातारा जिल्ह्यामध्ये लेजर लाईटला बंदी घालण्याचा सा निर्णय सातारा पोलिसांनी घेतला आहे तर डेझिबलची मर्यादा ओलांडणाऱ्या डॉल्बी सिस्टीमवर देखील आता गुन्हे दाखल होणार आहेत नमस्कार आगामी काळात आपल्याकडे वेगळे सण आता येणार आहेत त्याच्यामध्ये गणेशोत्सव आहे ईदी मिलाद आहे आपण याच्यासाठी प्रशासन म्हणून पोलीस प्रशासन म्हणून आपण तयारी केलेली आहे त्या अनुषंगाने सर्व जे आयोजक आहे गणपती मंडळ आहे सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या बैठकीमध्ये सूचना देण्यात आलेली आहे सगळ्यांना आम्ही सी सी टी व्ही लावण्याबाबतीत सूचना दिलेली आहे त्यांना विद्युतीकरण करताना त्याच्यासाठी सर्टिफिकेट घ्यायला आम्ही सूचना दिलेली आहे सगळ्या मंडळांना एक खिडकी योजनाच्या माध्यमातून परवानगी घेण्यासाठी आम्ही सगळ्यांना सूचना दिलेली आहे त्याचबरोबर आम्ही सातारामध्ये कुठेही लेझर प्लाझ्मा याचा वापर करू नये याच्यासाठी आम्ही आदेश काढतोय कुठेही मिरवणूकमध्ये साऊंड सिस्टमचा वापर करून साऊंडची जी मर्यादा आहे त्याचं उल्लंघन होणार नाही याच्यासाठी दक्षता घेण्यासाठी सगळ्यांना सूचना देण्यात आलेली आहे आणि एकंदरीत या सगळ्या सणांच्या वातावरणामध्ये भाविकांना कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही आणि ते चांगल्या पद्धतीने सगळे सण साजरे करतील यासाठी लागणारी सगळी मदत द्यायला प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे तयार आहे आदरणीय पालकमंत्री साहेबांनी जी सूचना दिली आहे त्या अनुषंगाने प्रत्येक मंडळाला आम्ही सिव्हिल टेस्टमध्ये आमची लोक देणार आहे निर्भया पथक सगळ्या ठिकाणी गस्त करणार आहे मोठ्या मंडळाला अंमलदारची नेमणूक कमी करून देणार आहे जेणेकरून महिलांना कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही महिलांना दर्शन करण्यासाठी वेगळी रांग करायला देण्यासाठी आम्ही सूचना देखील सगळ्यांना दिलेली आहे आणि एकंदरीत महिलांना मुलींना एक सुरक्षित वातावरणामध्ये या सणांच्या वातावरणामध्ये त्यांना सहभागी होत आहेत यासाठी सगळी प्रकारची तयारी आमची झालेली वी, आहे जे डॉल्बी त्यांना काय आव्हान म्हणजे वेगळ्या बैठका पोलीस स्टेशन स्तरावर झालेल्या आहेत सगळ्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की कुणीही याच्यामध्ये साऊंड सिस्टमचा सा वापर करून ध्वनीची मर्यादा ओलांडणार नाही याची लक्ष त्यांनी घ्यावी परंतु जर याच्यामध्ये कुणीही त्याच्यामध्ये या मर्यादाला ओलांडलं तर त्याच्यावर नक्कीच कारवाई करण्यात येईल बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सातारा